नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Jsun रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये आपला नमुना 8 हा WhatsAppद्वारे कसा सेंड करावा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
आपण मागच्या व्हिडिओमध्ये नमुना धारकाचा मोबाईल नंबर कसा ॲड करावा ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ चेक करू शकता.
तर गाईस, आपण ग्रामसेवक ही वेबसाईट क्रोमवर ओपन करून घेऊया. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होते. असं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं टूल्स म्हणून दिसत, या टूल्सच्या आयकॉनवर क्लिक करायचं. या टूल्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं संपर्क क्रमांक जोडा, याच्या खाली आपल्याला नवीन लेआउट जोडा किंवा सेंड WhatsApp असं लिहून दिसत असेल. या सेंड WhatsAppवर क्लिक करावे. या सेंड WhatsAppवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथून सिम्पली आपल्या नमुना धारकाची इथं नावं दिसून येत असेल. त्या नमुना धारकाच्या नावासमोर आपल्याला इथं सगळ्यात शेवटी सेंड असं लिहून दिसत असेल. या सेंडवर क्लिक केल्यानंतर समोर असं इंटरफेस ओपन होतं, म्हणजे आपलं WhatsApp open होते. या WhatsApp open झाल्यानंतर आपल्याला इथं विचारते कंटिन्यू टू चॅट. आपली जी नमुना धारकाची माहिती आहे, म्हणजे नमुना 8ची जी माहिती आहे ती आपल्याला इथून शो होते. तर इथं आपण कंटिन्यू चॅट केलं, ओपन WhatsApp केलं, त्याच्यानंतर आपल्या नमुना धारकाची सगळी माहिती इथं दिसून येत ते. त्याच्यानंतर तुम्ही सिम्पली असं सेंड करू शकता. Jsun सॉफ्टवेअरमध्ये WhatsAppद्वारे नमुना 8 पाठवणे एवढा सोपा आहे. हा गाईस, Jsun software आपल्याला एवढे छोटे मोठे फायदे देतात की आपण एका क्लिकमध्ये हा नमुना WhatsAppद्वारे सेंड करू शकतो. तर गाईस, तुम्हाला ही वेबसाईट परचेस करायची असेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता. तर गाईस, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.